हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन व्हिडिओची छान अशी सुरुवात केलेली आहे मी. तर विषय असा आहे की मी दो काल परवा व्हिडिओ केला, काल नाही परवा केला होता मी व्हिडिओ, एक दिवस गॅप होता मध्ये. तर आपण साक्षी परमवीर याचा व्हिडिओ केला होता, त्या हजबंड आणि वाईफचा आणि त्यांच्या बाळाबद्दल. तर खूप त्यांनी मला अशा छान अशा कमेंट केलेल्या आहेत त्या व्हिडिओला. आणि एवढा मी व्हिडिओ करूनसुद्धा एक दीड चौदाशे पंधराशे लोकांनी तो व्हिडिओ बघितला असेल, तरीसुद्धा काही लोक अजूनही त्यांना ट्रोल करत आहेत की तिने कलिंगडच खाल्ला म्हणून असंच केलं तसंच केलं. आणि तुम्ही बघितलात लगेच साक्षीच्या नवऱ्याचासुद्धा व्हिडिओ आलेला होता परवा. आणि तुम्ही बघितलं की त्याला किती त्रास होतो आहे त्याच्यामध्ये, किती तो रडतो आहे, त्याला किती आतून दुःख झालं आहे. तर कसं आहे, ज्याचं दुखतं ज्याचं जळतं त्यालाच कळत असतं की आपलं काय होतं आहे म्हणून. माझं दुःख तुम्हाला सांगून ते समजणार नाही आहे किंवा तुमचं मला सांगून मला कळणार नाही आहे. असंच सगळ्यांच्या लाईफमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कसं आहे, आपण जेव्हा एखाद्याला बोट दाखवतो ना, कसं आहे, त्यांना ते मूल जन्माला घालायचं नसलं असतं तर त्यांनी ते घातलंच नसतं, बरोबर आहे की नाही? जेव्हा डॉक्टरांनी तिला सातव्या महिन्यात सांगितलं होतं ना मूल खाली करायला, कसं करेल कुणीही? जर तुम्ही लेडीज असाल, तुम्ही जर का कमेंट करता तर तुम्हीच विचार करा ना, सातव्या महिन्यामध्ये मूल खाली करायला सांगितल्यावर त्या बाळाची किती वाढ झाली असेल, तो पूर्ण रेडी पण झाला असणार. आणि इतका मोठं देह खाली करणं हे का सोपं काम नाही आहे. त्या आईला त्रास होणार आहे तो वेगळाच, तिने जी स्वप्न बघितली असतील ती. आणि एवढ्या दिवसानंतर जेव्हा डॉक्टर बोलतात की हे असं असं करा म्हणून, ते शक्य नाही आहे ना करणं, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही का उठसूट त्या साक्षीला परत तिच्या नवऱ्याला का ट्रोल करत असता? आणि आता तर यांना बोलतात ना, मी एक व्ह्यू किंवा बोलतात ना व्ह्यूसाठी व्हिडिओ करत नाही आहे, कारण असे खूप आहेत. माझा काही त्यांचा ट्रोल करण्याचा कोणाचा चॅनल नाही आहे. मी एक House wife आहे आणि जे माझ्या लाईफमध्ये घडतं आहे तेच मी दाखवते, दुसरे याच्या व्यतिरिक्त काहीही दाखवत नाही आहे. ठीक आहे. सो असंच आहे काहीतरी. तर तुम्ही जे दुसऱ्यांना बोलताय ते नका बोलू, कारण कसं आहे, देवाने जरी एका हाताने घेतलेला आहे ना तरी तो आयुष्यात देताना पुढे देताना दोन दोन हाताने देणार आहे, कारण शेवटी त्याच्याच हातात आहे जन्माला घालणं आणि पुन्हा बोलवणं. मी काय आणि तुम्ही काय. आज ही वेळ त्यांच्यावर आली, देव ना करो ती तुमच्यावर किंवा माझ्यावर नको यायला. ठीक आहे, आपण दुसऱ्यांना हसायला मोकळे असतो, पण आपली वेळ ती लवकरच असते. हां, आणि अशा ब काही लेडीजला वाटत असेल आपल्याला आता कुठं मुलं होणार आहेत किंवा काही, त्यांच्या बहिणी असतील किंवा त्यांच्या मुली असतील त्यांच्या पोटाला भविष्यात, आहे ना, कुणाचा ना कुणाचा तिथूनच जायचं आहे. तो एकच वे आहे सगळ्यांना जायला, ठीक आहे. तर असं कुणालाही काहीही बोलू नका. आणि साक्षी तर व्हिडिओमध्ये काही येतच नाही आहे आणि तिच्या नवऱ्याला तर बघितलं आपण, त्याला दुःखच इतकं होतं आहे की त्याला काही सब शब्दच फुटत नाही आहेत बोलायला. आणि त्याने सुद्धा व्हिडिओ व्ह्यूसाठी किंवा पैशासाठी केलेला नाही आहे, कारण त्याला तो त्रास होतो आहे ना, तर त्याने व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे की बाबांनो तुम्ही ना माहीत नाही आहे ना तर काहीही खोटे कमेंट करू नका आणि काहीही बोलू नका. आणि त्याला एवढंच म्हणायचं होतं, खोटं काही अफवा तुम्ही पसरवू नका, जे काही आहे ते सत्य आहे, ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, मलाही माहीत नाही आहे. मीही त्यांचा व्हिडिओ बघितला आहे, मला कळलं, मी ते तुमच्यासोबत शेअर करते, इतकाच फरक आहे. एवढंच म्हणेन मी की जे आपण दुसऱ्यांना बोलतो ना वाईट, की ती हेच खात होती, ती समोसेच खात होती, अरे खाऊ देत ना, ती खाते, ती खाल्ल्यामुळे त्या बाळाला त्रास होणार आहे, ते पैसे भरणार आहेत, त्यांना त्रास होणार आहे, मला आणि तुम्हाला होणार आहे का? नाही ना. ती एक आई आहे, तिने नऊ महिने बाळ पोटात ठेवलं, तिने इंजेक्शन, गोळ्या, औषधं, तिने तो त्रास सहन केला आणि पुढेसुद्धा त्यांनाच फेस करायचं आहे. मग ह्याचं याचं टेन्शन आपण काय घ्यायचं, मला सांगा तुम्ही, त्याचं टेन्शन आपण का घ्यायचं? ती आई, तो बाबा आहे, त्यांना कळतं, आपल्यापेक्षा खूप बेटर कळतं, मला असं वाटतं. मग आपण का टेन्शन घ्यायचं? ती लोकं आई-बाबा आहेत, आपल्यापेक्षा बेटर ती लोकं काळजी घेऊ शकतात ना त्यांच्या मुलांची. शिवाय तिची सासूसुद्धा होती साक्षीची, तिची आत्याच आहे ती सख्खी, त्यांनासुद्धा माहीत होतं, कारण त्यांनीही मुलांना जन्म दिलेला आहे, त्यांना माहीत असतं, माहिती आहे कसं ठेवायचं लहान बाळाला, कसं नाही, काय केलं पाहिजे काय नाही. त्याही तिला सांगत असतील, ओरडत असतील. हे बंद कॅमेराच्या मागे, कॅमेरामध्ये आपल्याला आपण जे ऐकतो, आपण जे बघतो, आपल्याला वाटतं नाही हीच त्यांची खरी दुनिया आहे म्हणून. आज मी तुमच्यासोबत कॅमेराच्या समोर आहे अशी खुश दिसत असते, तरी तुम्हाला माहिती आहे का माझ्या मागचं दुःख, माझ्या मागचे टेन्शन? सो असंच आहे सर्वांच्या लाईफमध्ये, माझ्या काय व्हिडिओ बघणाऱ्याच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये. सो जे काही हे चाललं आहे ना ते लवकरात लवकर थांबवा, जेणेकरून कुणालाही त्रास नको, त्यांनाही नको, कुणालाही नको. कारण कसं आहे, एखादा पुढे जातो ना तर त्याचे पाय कसे मागे फेक खेचायचे ना हे आपल्याच लोकांकडून खूप जास्त अनुभवायला भेटतं. याचा खूप चांगला अनुभव आहे मला. एखाद्याचं चांगलं होत असेल ना तर आपण कसं वाईट करायचं ना हे पण लोकांकडूनच शिकलं पाहिजे. कसं आहे, तो आता साक्षीचा जो नवरा आहे ना तो सुद्धा व्ह्यूसाठी वगैरे काहीही करत नाही आहे, कारण जो तो खरी घटना घडलेली आहे, जे घड घडतंय तो तेच सांगतोय, दुसरं काहीही सांगत नाही आहे.
तो सुद्धा व्ह्यूसाठी किंवा पैशासाठी काहीही करत नाही, कारण ऑलरेडी त्याने खूप काही कमावलेलं आहे. बरे पैसा धनदौलत त्याच्याकडे काही नसेल, तुमच्या माझ्यासारखीच यूट्यूब फॅमिली खूप आहे त्याच्याकडे, खूप आहे. आता त्याला नाही आहे, त्याच्या एका व्हिडिओने त्याचे काही दहा पंधरा हजार सबस्क्राईब नाही वाढणार आहे. सो आपण दुसऱ्याला काय बोलतो आणि काय नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या आणि मग एखाद्याला बोला. कारण उचलली जीभ टाळ्याला, देवाने आपल्याला तोंड दिलं आहे म्हणून दुसऱ्याला घाण बोलून किंवा घाण दोष देऊन आपण त्याचा तो वापर केला नाही पाहिजे. कारण आज ते यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे ना, आपल्यालाच त्यांना धीर द्यायचा आहे. असं बोलून की तुमचं वय आहे म्हणून गेलेलं नाही आहे, तर तुम्ही उगाच आपलं काहीही बोलता. जे बाळ झालं जाऊन असताना सात आठ दिवस झाले असतील, पाच सहा दिवस. जे होणार आहे ते होणार आहे ना, ते तुम्ही आणि मी थांबवू शकत नाही आहे. असो, तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.